नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही सुद्धा दहावी पास असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, कारण की मित्रांनो दहावी पासवर एक नोकरीची सुवर्ण संधी तुम्हाला मिळालेली आहे. महाराष्ट्र शासनाची मित्रांनो परमनंट ही जॉब या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो, वैद्यकीय महाविद्यालय भरती या ठिकाणी सुरू झालेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहाशे ऐंशी पदासाठी भरती केली जाणार आहे आणि नोकरीचं ठिकाण जे असणार आहे ते असणार आहे मित्रांनो नागपूर. नागपूर या ठिकाणी नोकरीचं ठिकाण तुमच्यासाठी असणार आहे आणि केवळ दहावी पास जरी तुम्ही असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मित्रांनो, ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी असणार आहे, कारण की लवकरची भरती प्रक्रियासुद्धा पूर्ण केली जाणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये कोविडचा जो काही प्रादुर्भाव वाढत आहे त्यामुळे मित्रांनो महाराष्ट्र गव्हर्नमेंट आरोग्य विभागातील भरती प्रक्रिया राबविण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी सक्रिय झालेले आहे. त्यामुळे लवकरात लवकर या भरती प्रक्रियेचे फॉर्म भरून घेतले जातील. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचे लवकरच परीक्षासुद्धा घेतल्या जातील आणि लवकरच मित्रांनो तुम्हाला जॉईनिंगसुद्धा दिली जाणार आहे. केवळ दहावी पासवर मित्रांनो ही भरती असणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला स्टार्टिंगला जे काही पगार असणार आहे तर ती पगार असणार मित्रांनो चोवीस हजार प्लस तुम्हाला पगारसुद्धा स्टार्टिंगला या पदासाठी तुमच्यासाठी असणार आहे. केवळ दहावी पासवर मित्रांनो हे सुवर्णपद या ठिकाणी तुमच्यासाठी असणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या गरजू विद्यार्थ्यापर्यंत किंवा आपल्या नातेवाईकापर्यंत किंवा जे विद्यार्थी दहावी पास आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून मित्रांनो त्यांनासुद्धा याचा नक्की फायदा होईल. आणि मित्रांनो तीस तीस डिसेंबरपासून तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी सुद्धा या ठिकाणी सुविधा उपलब्ध केली जाणार आहे. तशी माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आशा करतो तुम्ही जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थ्यापर्यंत आणि जास्तीत जास्त जे काही विद्यार्थी होतकरू आहेत यांच्यापर्यंत पोहोचवाल अशी मी तुमच्याकडून आशा बाळगतो. पुन्हा भेटूयात मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, thank you, धन्यवाद.